मुंबईत आझाद मैदानावर ग्रामविकास विभागाच्या उमेद योजनेतील कर्मचारी आणि बचत गटांचा मोर्चा काढण्यात आलाय. या योजनेअंतर्गत 2 लाख बचत गट राज्यामध्ये लाभार्थी आहेत. 5 लाख महिलांना थेट रोजगार मिळाला होता आणि या योजनेतील करार आता संपुष्टात आलाय. त्यामुळे आता ही योजना बाह्य संस्थेकडे दिली जात असल्याचा आरोपही होतोय. उमेद योजनेतील करार संपुष्टात आल्यानं नाराजीचा सूर उमटलेला आणि त्यामुळेच अनेक कर्मचारी सध्या आता आझाद मैदानावरती आंदोलनाला बसलेले पाहायला मिळत आहेत. आणि ह्या सगळ्या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमित जोशी यांनी.
अधिवेशनानिमित्त अनेक मोर्चे येत असतात, असंच एक मोर्चा आझाद मैदानात आलेला आहे. उमेदशी संबंधित लोक या ठिकाणी आहेत. सर, थोडक्यात सांगा की नेमकं मोर्चाचं कारण काय, किती लोकांवर याचा थेट फरक पडणार आहे कंत्राट जर का दुसऱ्या संस्थेला दिलं तर?
इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तरुण शिकतायत आणि त्यांना रोजगाराची गरज असताना त्यांना कंत्राटी कर्मचारी म्हणून तरी कुठेतरी रोजीरोटी मिळालेली होती. आणि अशा असताना सुद्धा 2020ला त्याने आम्हाला सरळ सरळ बाहेर काढून टाकलं की आता इथून तुमच्या कुठल्याही प्रकारे पुनर्नियुक्ती करणार नाही आहेत.
उमेदच्या सर्व स्टाफना विनंती आहे.
काही जोर वाढला, काही लोकांनी परत आवाज उठवला, तर आता म्हणलं जातं की तुम्हाला खाजगी संस्थेकडे सोपवलं जाईल. आम्ही तुमच्या शासनाच्या सेवेत आहोत, आम्हाला PF नाही, ग्रॅज्युटी नाही, बोनस नाही, आहे त्या तुटपुंज्या पगारामध्ये आम्ही काम करत असताना परत खाजगी संस्थेकडे आम्हाला तुम्ही का पाठवताय?
उमेदच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत त्या महिलांचे बचत गट केले जातात आणि त्या बचत गटांना वेगवेगळी प्रशिक्षणं किंवा आर्थिक मदत करून त्यांना त्यांची आर्थिक जीवनोन्नती करण्याचं कार्य केलं जातं. हे सर्व करण्यासाठी उमेद अंतर्गत कंत्राटी कर्मचारी भरले गेलेले आहेत. जवळजवळ उमेदमध्ये 3000 कर्मचारी कार्यरत आहेत आणि हे कर्मचारी 2013 पासून सेवा देतात आहे. याच्यामधल्या बऱ्याचशा कर्मचारी आता एज बार झालेले आहेत आणि सर्व कर्मचारी सरळ सेवे भरतीतनं म्हणजे बिंदू नामावलीतनं निवड झालेली आहे. असे असताना यावेळी या कर्मचाऱ्यांना कुठल्या तर त्रयस्थ संस्थेकडे हस्तांतरित करणं योग्य नाही आणि जो विश्वास ग्रामीण महिलांचा शासनाचे कर्मचारी म्हणून आहे तो विश्वास एखाद्या बाह्य संस्थेच्या कर्मचाऱ्यांवरती असणार नाही, कुठेतरी भ्रष्टाचार बोकाळेल. त्यामुळे आमची शासनाला नम्र विनंती आहे की ह्या कर्मचाऱ्यांना उमेदचे कर्मचारी म्हणूनच राहू द्यावे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश अमित जोशी, Zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.